आता त्यांना नेमलंय लोकपाल पदावर. लोकपाल पदावर नेमताना अटॉर्नी जनरल, पंतप्रधान, राष्ट्रपती, CJI, आणखीन दुसरं कोणतरी असे 7 ते 8 लोक असतात. तुम्ही हे पाहिलं नाही, तुम्ही हे पाहू शकत नाही, तर तुम्ही याला ह्या पदावर नेमता कसं? आता हा ग्रीव्हन्स आपला पहिला राष्ट्रपतीकडे जाणार आहे, कॉपी टू ऑल, की बुवा हे पैसे तुम्ही अनाठाई घालता, जनतेला न्याय द्या. तुम्ही हे कसं कसं केलं, यांना कसे काय नेमणूक दिली तुम्ही? हे असा जर कायदा करता, तुम्ही घटनेची शपथ घेता, बाबासाहेबांनी एवढे कष्ट घेऊन घटना लिहिली, तर तुम्ही जे त्या कलमाचा उपयोग दुरुपयोग करता, यांचं हे पद खाली करा. आता पुढचा प्रोग्राम माझा तो आहे, पण कधी आता हे होऊ द्या, याच्यानंतर तो पुढचा प्रोग्राम चालू. आणि those who are engaged in this matter from high court, तर तिथपासून मी राष्ट्रपतीकडे मागणी करणार आहे की proceeding shall be started against those. कारण परिस्थिती अशी आहे की आता तुम्हाला सर्वांना माहिती असावं बहुतेक जुन्या माणसांना की औरंगाबाद हायकोर्टापासून माझ्या पिंट्याच्या प्रकरणात सुद्धा अन्याय करणारी व्यक्ती आहे दोन, ती औरंगाबादलाहून मुंबईला गेली आणि मुंबईला गेल्यानंतर दोन जोडी झाली तयार, एक नगर जिल्ह्यातली, दुसरी हे न्याय प्रक्रियेतली. तर त्यांचं एवढं पाठबळ आहे यांना, आता ते सुप्रीम कोर्टात गेले, त्यामुळं हिलाच काही चालत नाही ना.
एक मिनिट डिस्टर्ब करतो असं तुम्हाला.
हा बोला ना सर.
मूळ शिक्षेच्या खटल्याची काय परिस्थिती आहे?
मूळ खटल्याच्या शिक्षेची हायकोर्टात अपील त्यांचे पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये माझे सगळ्या याच्यामध्ये अपिलामध्ये इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल आहेत 16 साली.
जन्मठेपेच्या
आता ते ज्यावेळेला चालल, हायकोर्ट ज्यावेळेला ठरवील की यांना जन्मठेप द्यायची किंवा नाही द्यायची, काय कन्फर्म करायची फक्त.
त्याची तारीख कधी आहे आता?
त्याची तारीख नाही, पेंडिंग येते पडून.
पेंडिंग.
पडू नये का सध्या?
हो पडून नाही, तारीख नाही.
याला काही तारीखच नाही अजून.
तर ते नंबरवर जसे येतील तसे त्याला खूप असतं ते, बाकीचं हे काही पाहत नाही कागद बिगद, नाशिकहून पेपर बुक जातं.
हा हा.
मग आता ह्या शिक्षेला स्थगिती आहे का सध्या?
या शिक्षेला हे जामीन देताना ढेरे साहेबांनी, मोहिते तुमचं कोण आहे, रणजित मोरे यांनी त्याच्यामध्ये लिहिलेले की तुमचा काय हां शिक्षेला स्थगिती आहे ना,
दिली आहे का?
हा दिलेली आहे ना, बघतो आता.
कधी दिली?
हे ऑर्डर केल्यात ना तुम्हाला, दिले ना ऑर्डरचे, त्याच ऑर्डरमध्ये
नाही, याच्यात उल्लेख नाहीये.
याच्यात नाही ना उल्लेख तो.
कशात
स्थगितीचा उल्लेख नाही ना याच्यात.
नाही, मला काही त्याची गरज पडली नाही ना, पण
नाही
नाही, मूळ शिक्षेचं.
मी सांगतो ना ओरली
ठीक आहे. कधी स्थगिती कधी दिली?
दाखवतो ना. ते ज्या ऑर्डर झाल्यात ना तारखांना, त्याच्या ज्या तारखांना तुम्हाला दिल्यात ना त्याच्यामध्ये तुम्हाला मी लाईनच दाखवतो.
हा.
आता काय परिस्थिती अशी आहे, एकटा माणूस आहे मी, आता काय माझं एक भरपूर वय झालेलं आहे काय, आणि आता लढायचं कुठपर्यंत आणि कोणासाठी लढायचं असा प्रश्न आहे ना. पण हे फारच अन्यायाची गोष्ट चालली. रणजित मोरे ठीक आहे, डिसिजन हां सस्पेंडेड. या ऑर्डरमध्ये प्रत्येक ऑर्डरमध्ये मुद्दा नंबर 1मध्ये आहे काय 2062-14 सेशन कोर्टाने जी शिक्षा दिली, hereby suspend till the decision of the appeal. म्हणजे आता अपील सगळ्यांचे पेंडिंग आहे तिथं पुढील आदेश होईपर्यंत.
पुढील आदेश होईपर्यंत. किती तारखेला दिली ही स्थगिती?
हे आता त्या त्या तारखाला दिले, तुम्हाला दिले ना मी त्या तारखा दिल्या.
नाहीये उल्लेख याच्यात.
म्हणजे मेडिकल पॅरिटी जामीन दिला त्यावेळेस दिली आहे का स्थगिती?
हे जामीन वेगळं आहे. मी तुम्ही फरक लक्षात घ्या. तुम्ही याच्यात जो उल्लेख केलाय हा जामिनाचा केला.
हा
मी तुम्हाला जे विचारतो आहे हे शिक्षेला स्थगिती दिली का?
मूळ शिक्षेला.
मूळ शिक्षा जन्मठेप ही जी शिक्षा दिलेली आहे त्याला स्थगिती.
यांना तिघांना ज्यावेळेला मेडिकल पॅरिटीचे जामीन दिले त्याच वेळेला दिले.
हा, 19 मध्येच.
आणि भांडा हो 19 ज्या त्या तारखेला त्या त्या तारखेला दिले.
हा,
म्हणजे 2019ला मूळ शिक्षेला स्थगिती दिलेली त्यांनी.
हो हो
आणि मग आता त्या जामिनावर ह्या जो त्या जामिनाला तुम्ही सर्वोच्चला अपील दाखल केलंय आणि हे जिल्हा बंदीच्या अर्जास विरोध केलेला आहे.
अपील केलं, विरोध केलेला आहे. कारण ते दोन्ही गोष्टी इलिगल आहे साहेब. काय तुम्ही एक कारण दिलं ना की आम्हाला घरी कोणीच नाही बा, काय पण तुमचं ऐकलं, आमच्या घरची सगळे मुलं, शाळा, हॉटेल याची व्यवस्था पाहायला कोणीच नाही. एकदा दिल्यानंतर तुम्हाला इथं काहीतरी वेगळं हेतून यायचं आहे. आणि
तुम्ही त्याच वेळेला कोर्टात गेले असं म्हणताय की याच्याबद्दल, मग तुम्ही आज काय सांगता ते 2 वर्षानंतर, 1.5 वर्षानंतर काय सांगताय?
हो नाही, आपण फाईट करून करून कंटाळलो सर, फाईट करून करून कंटाळलो. सांगायचं महत्व
नाही नाही, पूर्वी जसं तुम्ही प्रत्येक गोष्ट एक एक तारखेची सांगायची, एक एक तारखेची तुम्ही प्रेस नोट काढायची किंवा बोलायचे. आज तुम्हाला 2 वर्ष, आज तुम्हाला का वाटलं की याच्यावर तुमचं बोलावं?
काय झालं? नाही नाही, 2 वर्ष नाही, 7 वर्ष. तर परिस्थिती अशी आहे की मध्यंतरीच्या काळात बरंच मला आरोग्यासाठी लढावं लागलं, काय वेगवेगळ्या दवाखान्यात जावं लागलं, वेगवेगळे आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आणि त्यामुळं मला बाकीचे म्हणजे बरेच प्रॉब्लेम झाले, बरेच म्हणजे पुन्हा इकडं तिकडं पोट दुखायचं हे ते. आणि आता दुसरी गोष्ट अशी की मला एक याच्यात एक सांगायचं की ह्याच्यामध्ये यांना जे काय हे करतात बरं का, मला कारण एक असं की ह्यांचं आता म्हणलं चाललंय चालू द्या, यांचं चाललंय चालू द्या, बरोबर ना. आता हे फारच एकदम डोक्यावरच बसायला लागले. काय यांना हे झाले की ते, ते झाले की ते, ते झाले की ते. आता यांनी 4 दिवस रजा काढली, हायकोर्टाकडून परवानगी मिळवली आणि परवानगी मिळवून आले इथं जेसीबीतून हार घालायला. हे आजारी आहेत ना, मग तुम्ही जेसीबीतून हार कसं काय घालता? आजारी आहेत ना तुम्ही? हां, आजारी आहेत ना, तर तुम्ही आजारपणामध्ये रुबीचं कापड टाकलेला फोटो देऊन तुम्ही जामीन घेतलेला आहे. माझ्याकडे ते पण कागद आहेत. आमच्याकडे रुबीचे एवढे कागद आलेत तुमच्या ग्रामीण भागाला. आता काय करायचं त्या कागदांचं?
तर याच्यात आता जो सचिन कोतकरची काय परिस्थिती आहे, तो जिल्ह्यात येतोय आता, हे संदीप कोतकरच्या अर्जाला विरोध केलेला आहे तुम्ही, पण आता सध्या सचिन कोतकर शहरात हजेरी लावताना दिसतोय, तर याची काय परिस्थिती आहे?
हो हो. नाही, त्याला आता हजेरी आम्ही त्याला जो तिथं राहत होता त्या ठिकाणी त्याला हजेरी होती आणि नाशिकच्या कोर्टाला रिपोर्ट द्यायचा होता. काय त्या तारखेत?
नाही, नगर जिल्ह्यात त्याला यायला परवानगी दिलेली आहे का कोर्टानं सचिनला?
हो, दिली ना, दिली ना, दिली ना परवानगी.
मग इतर दोघांना दिलेली नाहीये, संदीप, अमोल यांना नाही दिलेली.
नाही नाही नाही,
या सचिनला कधी दिली परवानगी?
परवानगी सचिनला देतो. प्रसन्ना वराळे, हा 18/2/2021.
2/2021 ना?
आणि ह्याच्यामध्ये
म्हणजे ही एंट्री म्हणजे फायनल ऑर्डर आहे का इंटरिम काही सशर्त आहे, काय फायनलच आहे,
नाही, फायनल म्हणजे फायनल, आता फायनलच म्हणायचं आपण. आणखी फर्दर बघतो.
Till further order
State that the condition impose, त्याला ज्या बेलमध्ये जामिनाच्या कंडिशन दिलेल्या आहेत की कोणाला धमकवायचं नाही, साथीदाराकडे जायचं नाही, हे करायचं नाही, तर त्या सगळ्या कंडिशन तशाच आहेत.
सशर्त.
आणि पोलीस स्टेशन अहमदनगर डिस्ट्रिक्टला एव्हरी सेकंड मंडे म्हणजे दुसऱ्या सोमवारी हजेरी त्यांनी लावायची 10 ते 2 या वेळेत. आणि मेंटेन the diary attendance हे पोलीस स्टेशनचं काम आहे. सिनियर पोलीस स्टेशन कोतवाली चालते. Final decision of the appeal, हा बरोबर. आणि दोन, मला एक असं राहिलं शेवट सांगायचं की यांचं जे एवढं काही चालू आहे तर यांना कोतकर आणि जगताप परिवार हे नातेवाईक आहेत, सर्वसूत्र आहेत, त्यांच्या घरात 2 आमदार आहेत.
त्या मुद्द्याकडे नंतर येऊ.
नाही नाही, मला एक हां
एक मिनिट मी तर करतो. आता संदीप आणि अमोल या दोघांच्या याची काय परिस्थिती आहे?
कशाची ते नाही, ते नगर जिल्ह्यात नाही त्यांना परवानगी नाही, आता ते नाही.
त्यांना अजून परवानगी नाही, दोघांनाही नाहीये. भानुदास कोतकर
बांदास कोतकरला गेले नाही, ते मार्केट कमिटीची 4 दिवसाची परवानगी घेऊन आले.
परवानगी नाहीये. संदीप, अमोल आणि भानुदास या तिघांना अद्याप परवानगी नाहीये.
हा नाही. आता हे जे एवढं अन्यायाचं काम चालतंय बरं का सर, तर कोतकर परिवार, जगताप परिवार हे सर्व नातेवाईक आहेत आणि या जगताप परिवाराच्या घरामध्ये 2 आमदार आहेत. तर यांची शक्ती, वेगवेगळ्या पक्षाची शक्ती, यांचासुद्धा यांना हात असावा. त्याच्यामुळं हे असं एवढं म्हणजे धाडस करतात की आपल्याला जन्मठेप झाली असताना सुद्धा आपण परप्रांतीयाला मारतो, पोट भरायला आलेल्या माणसाला. मी MP मध्ये गेलो, मला मारलं तर चालेल का? तर ही परिस्थिती निर्माण कशामुळे झाली हे याच्यामुळं. आणि दुसरी एक अदृश्य शक्ती आहे, ती सुद्धा यांना सहकार्य करते. अदृश्य शक्ती आता कोण आहे तुम्ही सांगा, मी अदृश्य शक्ती सांगणार.
ते
सत्ताधारी का अदृश्य शक्ती?
हा, असं सत्ताधारी नाहीत, पण माझे सत्ताधारी, माजी मंत्री, काय रुलिंग पक्षाचे माजी आमदार. आता कोणाकोणाविरुद्ध आपण टक्कर करू शकतो, एक साधारण गोष्टी. आता माझं रनिंग 74 आहे. दुसरी गोष्ट अशी की अशी कटकटी चालू आहेत काही ना काही, प्रकृती आता अतिशय कटकटी.
ते एक दुसरं एक काम मी सांगितलं, केडगाव हत्याकांडाचं त्याचं काय स्टेज होईल आणखी त्याच्यात कोणाकोणाचा सहभाग आहे ते एक
हा सांगा सर. त्याची स्टेज अशी आहे की त्याच्यामध्ये आता सहभागाबाबत मला त्या गुन्ह्यावर नाही बोलता येणार, पण त्याच्यामध्ये जे काही नाही, मी याच्यात बाकीचं कोणाचं नाही जोडलं दाखवलं, फक्त अमोल येवलेचं अफिडेविट जोडलं आणि संग्राम कोतकरचं जोडलं अफिडेविट.
हां. तर ते तुम्ही डॉक्युमेंट जोडले म्हटले ना कशाला तरी. हा तेच ना मग, हा जोडलंय ना ते. हा हा.
पण आता त्याची 30 लोकांची फिर्याद आहे, ती फिर्याद त्यांनी दिलेली आहे. कुणी
नाही पण याला काय जोडलंय मग त्याचे डॉक्युमेंट?
फक्त अफिडेविट, हां अफिडेविट जोडलं, बाकी काही नाही.
अच्छा.
फोटो जोडले त्या दोघांचे, मयतांचे, किंवा हे परिस्थिती दाखवायला हे कसे मारले.
हम्म.
आता इलेक्शनसाठी ते उभं राहणार आहे अशी चर्चा चालू आहे सोशल मीडिया.
आता मी पण ऐकतो, त्याच्यासाठी मी करतो, हा चुकीचा गैरसमज आहे. माझं जे काम आहे, आता मला माझे आता हे मुलगा नातू आहे, माझी मंडळी आलेली आहे बरोबर. मी मंगेशकर हॉस्पिटल पाहिले, मी पेट स्कॅनसाठी गेलो. माझी इथं नगरला 10 ते 12 डॉक्टर्स आहेत, त्यांच्याकडे सगळ्याकडे ट्रीटमेंट घेतली. आणि आता सध्या आपले किडन्यात खडे सध्या 1-2 ठिकाणी चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरकडे आहे 2-2.5 वर्षापासून. ती किडन्याचे खडे गेले, बाकी आपली शुगर झाली ती बी गेली. त्याच्यामुळे आपल्याला काही सुचलं नाही. दुसरी गोष्ट, ह्या गोष्टीसाठी पैसे लागतात साहेब. काय आजारपणातून आपण पैसे वाचून हे सगळं करतो. आणि मला काही फार तर मला 28-30 हजार पेन्शन आहे, याचा वडील काम करतो भैया शेटकड. बाकी आपली नॉर्मल परिस्थिती, फक्त फ्लॅट आहे बा स्वतःचा एवढंच. पण आपल्याला आजही म्हणजे not a joke, आजही थांबा, तुमचं काय असेल ते सांगा, कुणी येतं माझ्याकडं सांगा. तुम्ही अमेरिकेत जा, लंडनला जा, रेड वॉरंट आलं तर येऊ नका, मला तुमचे पैसे लागत नाहीत. माझ्यासाठी कुणी कुणी काम केलं, माझ्यासाठी माझे चौथा डोळा असणारे पत्रकार, मी त्यांना फसवू शकत नाही. 2, पोलीस ऑफिसची डिपार्टमेंटची जी कॉलर ताट झाली आणि जे काही मलिनता आली होती त्यांनाही आनंद वाटला. आणि दोन, आपल्या ह्या सहकार्यामुळं आपला ज्यावेळेला अटक झाला हा मनुष्य आणि ज्यावेळेला शिक्षा झाली, तर मला विशेष सांगायचं म्हणजे तुमचेच बंधू येते, मला कलकत्ता आणि दिल्लीहून फोन आले सकाळी 6 वाजता, ते कैसा क्या किया तुमने RTI के कानून से, हेल्थ से, तुम्हारे लड़के का भी मर्डर तुमने डिटेक्ट किया और ये इसमें उनको लाइफ लगाई, बहुत बड़े आदमी है, नंबर कहाँ से मिला साहब? हमारे प्रेस से मिला. म्हणजे लोकांना आपण जे काही कष्ट करता सर्व लोक मंडळी, तुमचं हे जे काही माध्यम आहे ते खूप मोठं माध्यम आहे आणि तुम्ही सर्वांनी ज्या ज्या वेळेला मी हाक मारील त्या त्या वेळेला तुम्ही आलेला आहात. मला ते संदीप कोतकर आमदार हो किंवा तो कशाला उभं राहू, मला काही माझा काही त्याच्याशी रोल नाही, बरोबर? माझा रोल माझ्यापुरता, मला वाटलं तर मी उभं राहील, मला कोणाचं बंधन आहे, खरं आहे का नाही? मी पेन्शनर आहे, माझ्यावर काही गुन्हा नाही, कोणाचा काही नाही, काही नाही, काही नाही, मी राहील उभा, ज्याच्या स्वातंत्र्य आहे. परंतु तुम्हाला नेमकं ह्याच वेळेला कसं सुचतं, ह्याच वेळेला कसं सुचतं? हा, आणि तुम्ही येता. दुसरी गोष्ट अशी की काही VIP लोकांनी किंवा पदाधिकारी लोकांनी तर आपलं स्टेटस पाळलं पाहिजे साहेब. मला बोलायचं नाही आता, जे काय असे कुटाने करतात ते पण माझे मित्र आहेत. तर तुम्ही आंब्र्याला हातात धरून जर तुम्ही लांडग्यांना धरून जर चालत असाल तर समाजावर त्याचे काय दुष्परिणाम होतात. फोटो छापणारे तुम्हीच येतं, फोटो छापणारे तुम्हीच आहेत, टीव्हीवर बातम्या दाखवणारे तुम्हीच आहेत, बरोबर? तुम्ही झेंडे घेऊन मिरवता, हा झेंडे घेऊन मिरवता, कोणासाठी मिरवता? आणि त्यांनी सुद्धा ते काही हे नाही तर सर्वसामान्य लोक नाहीत, they are well educated. तर त्यांनी यांना सहारा करण्याची गरज नाही. ते पहिले थोरात साहेबाकडे होते, थोरात साहेबांनी त्यांना सांगितलं होतं, आम्ही ज्यावेळेला बंगल्यावर गेलो आमची 164 जबाब द्यायला, त्यावेळेला थोरात साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं स्वच्छ करून या माझ्याकडं, आम्ही ह्या खोलीत आणि ते ह्या खोलीत, तुम्ही तुमचं स्वच्छ करून या, मला काय बदनाम करू नका, ते मला सोडणार नाही. ही वस्तुस्थिती मुंबई हायकोर्टात. It is a so wrong. आणि मी बरोबर घेतलं तुम्हाला तर मी चुकीचा आहे पाहिला. I have taken the oath, मी शपथ घेतलेली आहे, मी शपथ घेतलेली आहे. तुमचा MP असो त्याला पण शपथ घ्यावं लागते तुमच्या लोकसभेच्या अध्यक्षासमोर. म्हणजे घटनेत त्याच्यामध्ये मी साधा आमदार आहे त्याच्यासाठी शपथ वेगळी आहे, 8 ते 9 ते 10 शपथ आहेत शेड्यूलमध्ये. आणि 2, तुम्ही आमदार होऊन नंतर मंत्री होता तर तुम्ही शपथ घेतलेली, तुम्ही घटनेला काळीमा लावता ना काय? मग ते ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो? काहीच करू शकत नाही. काय आहे का साधन? आता तुम्ही आता जवळजवळ माझं 73, मी तुम्हाला वडीलच असावं बहुतेक, तर तुम्ही सांगा आता, तुम्ही रोज पेपर लिहिता, तुम्ही रोज बातम्या वाचता, नाही ते सगळं तुमचं ह्याच्यात मिलन करता, ह्याला काय उपचार आहे का? काहीच उपचार नाही.
तुम्ही जर समाजाचं ऋणच ठेवायचं नाही, समाजासाठी जर भ्रष्ट प्रवृत्ती निर्माण करायची, काय करू शकतो सांगा तुम्ही मला. हा, आपणच छापलंय सगळं. आता खूप दुःख झालं त्यावेळेला बी. आता आपण सांगितलं बी असतं, परंतु परिस्थिती अशी की त्या ऐकणाऱ्याचा मूड नसणार ना, बरोबर? मी जे सांगतो हे चुकीचं आहे तर ते ऐकणाऱ्याचा मूड पाहिजे, ऐकणाऱ्याचा मूड पाहिजे. आणि मी 32 वर्ष नोकरी केली. माझ्या जीवनामध्ये मी पुन्हा युनिव्हर्सिटीचं MA degree प्रदान केली, मला 50 वर्ष झाले. तर मी जर आउट ऑफ बाउंड्रीज गेलो असतो, आता यांना सगळं हे पहिल्यापासून आहेत, आपले महेंद्र कुलकर्णी बिचारे ते गेले लोकसत्ता पाहायचे. तर ही जी मित्रमंडळी आहे तर यांनी सगळं पाहिलेलं आहे. राऊत कसा बनवून फिरतो, राऊतची काय अवस्था आहे, राऊतला चढता येत नाही. आणि एवढं करत असताना आपण जर आउट ऑफ गेलो असतो तर आपल्याला त्यांनी एखाद्या खटल्यामध्ये कशातही गुंतवलं असतं. माझ्यावर बाया सोडल्या, तुमच्या पैसे द्या, हे धरा पैसे, तुमच्या काय अल्पवयीन मुली सोडा, कोणत्याही समाजाच्या सोडा, राऊतला धरा. एक महिला कार्यकर्तीच ती, ती म्हणली तुझ्यापेक्षा तो बाप आहे, म्हणली तो बाप आहे. आणि इवन दो अगदी चेष्टेचा भाग नाही, मला तिने पहिल्यांदी नगरच्या जेलमधून फोन केला. आतमध्ये त्यांचं झालं सगळं, तुझे लाख रुपये लात म्हणले तुला, माझ्या गल्लीतला जावा येतो भिंगारचा. आणि तिथून निघाल्यानंतर पहिला कोणाला फोन करायचा त्यांनी केला, त्यांचा फोन मला आला, तो कुठं आहे? नाही तर असं असं आहे, समजलं मला लगेच. पोस्कोच्या मुली, मागासवर्गीयाच्या मुली, तर त्यांना ज्यांना सांगितलं साहेब, अगदी शपथ घेऊन सांगतो माझ्या नातवाच्या डोक्यावर हात ठेवून, आणि आज सोमवार आहे महादेवाचा वार, तर त्या लोकांनी सांगितलं की तो नगर शहरासाठी तो देव माणूस आहे, आम्ही त्याच्यासाठी काही नाही करू शकत, तुमचे करोडो रुपये असू द्या, आम्ही झोपी तिथं सकाळच्या पारी तुमचा पाव आणि मिसळ खाऊ, पण आम्ही हे पाप नाही करणार. हा जो एखादा आहे बुवा त्याच्यासाठी आम्ही करू. ह्या इथपर्यंतच्या घटना घडल्यात. म्हणजे इथंच नाही, मला मुंबईला हीच अवस्था आली, नाशिकला हीच अवस्था झाली, इथं पण हीच अवस्था झाली, माझ्या मुलाच्या प्रकरणासंबंधाने हीच अवस्था झाली. आता माझ्या प्रकरणाची मुलाची प्रेस ही मी नंतर घेईन, त्याच्यात खूप मोठी उलाढाल झालेली आहे. तर मी तुम्हाला ज्यावेळेला काही सगळे काही आदेश होतील त्यावेळेला त्याच्यासकट तुम्हाला मी सेपरेट प्रेस देईन ती. तर मी एकटा मनुष्य फक्त लढतो आणि माझं जे आहे, मला आजही प्रेस आहे. तुम्ही शांत बसा, तुम्ही बाहेर जा, तुम्ही रेड क्रॉस वॉरंट होईपर्यंत मरणार, येणार नाही इकडे. तुम्हाला काय लागन ते देतो. मला कशासाठी पाहिजे? माझ्या लोकांनी जे कष्ट केले, पोलिसांनी जे माझ्यासाठी काम केलं, तुम्ही एवढे कष्ट केले, त्या कष्टावर सगळं पाणी पडेल. आणि सगळेच अर्जुन नव्हते, अर्जुन एकच होता. काय तसं मी बी जरी बुड्ढा झालो तर मी असली शेर आहे, मी डगमगणार नाही, मला कशाची गरज नाही, मला कसलंही व्यसन नाही.
मी माझं काम चालू असतं. आता आज जरी हे झाला तरी माझं काम चालू असतं. थोडंसं ढिल्ला करायचं, थोडंसं लिहायचं काय. आणि प्रगल्भ लढ्यामध्ये मी तुमच्याबरोबर आहे आणि तुम्ही जे काही केलं त्याच्याबद्दल तर मी त्याचं ऋणच फेडू शकत नाही. आणि दोन साहेब, अशी घटना मी दिल्लीला गेलतो, ज्योतिप्रिया होत्या, ये है क्या आदमी, आमच्या वकील साहेबांना विचारलं हडगावकर, बोले ये है का तुम्हाला कंप्लेनंट? त्यांचे बी लोक होते, ते म्हणले आम्ही कंप्लेंटची मराठी का ही इंग्लिश करायला गेलो ट्रान्सलेशन, तर हमने ट्रांसलेट करते करते समय को दिमाग को हाथ लगाया, इसमें कोई ओमिशन्स नहीं है, बोले it is a so wrong.